मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे त्यासाठी आपण मोदक कसे करायचे ते बघतोय मोदकासाठी आपण दोन वाट्या चढणी पिठाच्याऐवजी तुम्ही मैदा वापरला तरी चालेल आणि दोन चमचे रवा घेतलाय बारीक रवा घ्यायचा रव्याने काय होतं खुशखुशीत होतात मोदक शिमूट मीठ घेतोय तेल गरम केलेलं आहे बघा दोन चमचे तेल घेतोय चार चमचे तेलाचा वापर केलेला आहे आपण हे चांगले मिक्स करून घेऊ चांगल्या हाताने मिक्स करून घेतोय आपण आता बघा थोडं थोडं पाणी टाकून आता हे आपण मळून घेऊ राजाच्या पिठाचे उकडीचे मोदक केलेले आहे आणि या व्हिडिओ मध्ये लिंक टाकलेली तुम्ही नक्की बघा पीठ मळून झालंय आता आपण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे दोन चमचे तूप घेतले आता या तुपामध्ये आपण खसखस भाजून घेऊ खसखस अर्धा चमचा घेतलाय दीड वाटी ओलो खोबरं घेतलंय किसून घेतलंय आपण दीड वाटी नारळाचा किस आहे त्यासाठी एक वाटी गुड घेतोय आपण एक चमचा वेलची जायफडपूड घेतलंय आपण जास्त याचा पक्का पाक वगैरे नाही करायचा आता बघा गूळ आपला वितळलेला आहे तुम्ही बघू शकता आता गॅस बंद करून पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे सारण आपला आता तयार आहे मिठाई आपला तयार आहे आता आपण मोदक बनवायला घेतोय आता हे बघा तुम्ही बघू शकता पेड्यासारखी गोळी करायची थोडीशी छोटासा असा गोळा घ्यायचा तुम्ही तुमच्या पसंतीने करा लहान मोठा थोडी मिडियम साईजची पारी लाटून घ्यायची सारण करतोय आपण आता दोन चमचे सारण घ्यायचं थोडं जास्त असतं तर मोदक छान पण होतो हे बघा आपले बनवून तयार झाले आहेत मोदक सुंदर मोदक आलेले आहेत आणि अजून तुम्ही चॅनेल ला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नाही तर तेल गरम झालेलं आहे आणि आता गॅस स्लो केलेला आहे बघा मोदक आपले दोन तीन मिनिटात तळून झालेले आहेत बघू शकता कमी साहित्यात हे मोदक तयार होतात आणि वेळही कमी लागतो सर्व मोदक अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा